विनोद खटके यांचा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थितीत वंचितमध्ये प्रवेश. विधानसभेसाठी राजकीय समीकरणे बदलणार. लातूर, दिनांक तीन सप्टेंबर. व्हि एस पँथर्स संघटनेचे अध्यक्ष विनोद खटके यांनी आपल्या संपूर्ण संघटनेसह वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत काल दिनांक दोन सप्टेंबर रोजी शहरातील दयानंद सभागृहात आयोजित कार्यक्रमात जाहीर प्रवेश केला आहे. व्हि एस पँथर्स संघटना राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामाबाबत सतत चर्चेत असते. संघटनेचे जिल्ह्यातील कार्य अतुलनीय आहे. सामूहिक विवाह सोहळा, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाची लातूरकरांनी नोंद घेतली आहे. संपूर्ण जिल्ह्यातील संघटनेचे पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यासह काल दिनांक दोन सप्टेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जात असताना व्हि एस पँथर्स संघटनेचा प्रवेश म्हणजे मतांचे विभाजन अशी चर्चा केली जात आहे. एक चर्चा अशीही आहे की काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या लातूर शहर व ग्रामीण यांच्या मतांचे विभाजन करण्यासाठी निलंगेकरांची खेळी आहे. तर दुसरी चर्चा अशीही आहे की लाडक्या बहिणीमुळे काँग्रेससाठी दलित मतदान कमी होऊन म्हणून काँग्रेसचा हा डाव आखला गेला आहे. तर वंचितमध्ये व्ही एस पँथर्ससोबत आजी माजी कार्यकर्त्यांचा मनोमिलाप होईल का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. चर्चा अनेक आहेत, पण वंचित बहुजन आघाडीची ही व्ही एस पँथर्समुळे ताकद वाढणार आणि ताकद ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर चांगल्या पद्धतीनं वापरणार यात काही शंका नाही.
लातूरमध्ये आपण विनोद खटकेंना प्रवेश दिलेला आहे पक्षामध्ये आणि आपण जाहीरही केलं, तर त्यांना उमेदवारी देणार आहेत का? काय जबाबदारी आहे तुमची?
ते माझं म्हणणं असं आहे की उमेदवारी जी आहे ती पक्षाची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे ते डिसाईड करेल कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं.
अनेक घोषणाबाजी त्या ठिकाणी होत होत्या.
ते लोक करत असतात.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.